महाराष्ट्रात करोनाच्या नवीन JN.1 या विषाणूचा जो संसर्ग झालेला आहे त्याची प्रकरणं किंवा त्याचे केसेस खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. साधारणतः मंगळवार अखेरपर्यंत 80चा टप्पा ओलांडून तो आता 90च्या घरात पोहोचलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व राज्यामध्ये हे विषाणू सापडत आहेत. भारतातसुद्धा आत्तापर्यंत निदान झालेल्या रुग्णांची संख्या ही 4000 किंवा 4200च्याही पुढे गेलेली आहे. परंतु आपण जर पाहिलं तर आत्ताचा जो हा JN1 हा नवीन व्हेरियंट आहे याच्या बाबतीत दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगायच्यात. तर म्हणजे आकडे खूप मोठे दिसत आहेत, कारण हा विषाणू खूप वेगाने पसरतो आहे. आधीच्या आपल्या कोरोना व्हायरसपेक्षाही वेगाने पसरतो आहे. त्याच्यामुळं एका व्यक्तीपासून खूप जास्ती व्यक्तींना तो होतो आहे. 3 ते 4 किंवा 5 व्यक्तींना एका वेळेस तो बाधित करू शकतो. त्यामुळे खूप वेगाने वाढतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपण जर पाहिलं तर कोरोनाची निदान चाचणी जी आहे, जो घशामध्ये नाकामध्ये आपण स्वॅब घेतो, हे टेस्टिंग करायलाही लोक तयार होत नाहीत किंवा करतही नाहीत. आणि हा त्यातल्या त्यात कुठलाही त्रास न होता बरा होणारा करोना असल्यामुळं लोक या चाचणीचं किंवा टेस्टिंगचं फारसं मनावरही घेत नाही. त्यामुळं आपण जर पाहिलं तर हे आकडे याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्ती असू शकतात. पण तरी याच्यामध्ये घाबरायचं कारण नाही, कारण जगामध्ये हे अगदी सिद्ध झालेलं आहे. जागतिक आरोग्य संघटनेने हे असं जाहीरही केलेलं आहे की हा जो आहे हा आजार वेगाने नक्की पसरतो, परंतु JN.1 या कोरोनाच्या विषाणूमुळं आज जर आपण पाहिलं तर फारसं त्याच्यामध्ये धोकादायक परिस्थिती निर्माण होत नाही. मृत्यूची संख्या अतिशय नगण्य आहे आणि साधारणतः ज्या व्यक्तींना 70च्या पुढं वय आहे, ज्यांना काही रोगप्रतिकारक शक्ती कमी करणारे आजार आहेत, उदाहरणार्थ क्षयरोग असेल किंवा हृदयविकार असेल, मधुमेह अनियंत्रित असेल, ज्यांनी कर्करोगाची काही केमोथेरपी घेतली असेल, अशा लोकांमध्ये हा खूप वेगाने हा खूप त्रासदायक ठरू शकतो. परंतु इतर सर्व लोकांमध्ये हा खूप लवकर बरा होतो. त्याचबरोबर ज्यांनी पूर्वी व्हॅक्सिन घेतलेला आहे, 2 डोस किंवा तिसराही डोस घेतलेला आहे, अशा लोकांना हा अतिशय किरकोळ स्वरूपात होतो. त्यांना तो झाला आहे हेही समजणार नाही, इतका किरकोळीत तो बरा होतो. आणखीन महत्त्वाचं म्हणजे पूर्वी ज्यांना करोना होऊन गेला आहे त्यांनाही तो होऊ शकतो. साधारणतः 43% लोकांना पुन्हा करोना होण्याची शक्यता आहे, परंतु त्यांनासुद्धा तो फार अतिशय सौम्य स्वरूपात होतो. आणि आपण ह्या आकडेवारीला आता घाबरायचं कारण नाही, कारण आपण एका पद्धतीने पाहिलं की आज महाराष्ट्रामध्ये 5 लाख लोकांना सर्दी झाली हे म्हणणं जितकं आपल्याला धोक्याचं वाटत नाही, त्याच प्रमाणात या कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येला किंवा वाढत्या आकड्यांनाही आपण घाबरायचं कारण नाही. अजिबात याच्यामध्ये पॅनिक व्हायचं किंवा हातपाय गाळायचं कारण नाही. याच्यामध्ये तुम्हाला जर त्रास झाला तर ताबडतोब डॉक्टरांना दाखवा. त्यांनी जर सुचवलं तर करोनाची टेस्ट करून घ्या. 4 ते 5 दिवस विश्रांती घ्या, औषधं घ्या, तुम्ही निश्चितच बरे व्हाल.